ए उ कुल अइहे त तई भेजिया यार खेले बदे। अच्छा।
नमस्कार. एक अत्यंत दुःखद आणि काळजाला हादरवून टाकणारी घटना मुंबईजवळ नायगावमध्ये घडली आहे. फक्त चार वर्षांची अन्विका प्रजापती ही चिमुरडी एका क्षुल्लक चुकीमुळे बाराव्या मजल्यावरून खाली पडली आणि तिचा जागीच मृत्यू झाला. ही घटना नायगाव पश्चिमेतील नवकार अपार्टमेंटमध्ये घडली. आई आपल्या नातेवाईकांच्या घरी अन्विकाला घेऊन गेली होती. घरातून बाहेर पडताना आई सँडल घालण्यासाठी वाकली आणि इतक्यात तिने अन्विकाला शू रॅकवर बसवलं. त्या शू रॅकजवळच एक उघडं आणि ग्रिल नसलेलं डक्ट विंडो होतं. अन्विकाने त्या उघड्या जागेत चढायचा प्रयत्न केला. काही सेकंदातच तिचा तोल गेला आणि ती थेट बाराव्या मजल्यावरून खाली कोसळली. ही संपूर्ण घटना सीसीटीव्हीमध्ये कैद झाली आहे. ती पाहून कोणाचेही काळीज पिळवटून जाईल. अन्विकाला तात्काळ पिटीट हॉस्पिटलमध्ये नेण्यात आलं, पण डॉक्टरांनी तिला मृत घोषित केलं. पोलिसांनी अपघाती मृत्यूची नोंद केली असून सध्या चौकशी सुरू आहे. ही घटना संपूर्ण महाराष्ट्राला हादरवून गेली आहे. एक क्षणाची चूक आणि एका निष्पाप जीवाचं आयुष्य संपलं. आपण सगळ्यांनी यावरून शिकायला हवं, वजा लहान मुलांच्या सुरक्षिततेकडे दुर्लक्ष न करता प्रत्येक पाऊल सावधपणे उचलायला हवं.